द्वारका नगरीमध्ये परमात्मा त्या ठिकाणी विराजमान होतोय आणि द्वारका नगरीमध्ये परमात्म्यानं आपल्या सिंहासनावरती बसला असता काय झालं तर अनेक असणाऱ्या भगवंताच्या पत्नी त्याच्या सोबत आहेत. वा वा, तिघी जणी आणल्या, क्या बात आहे. हा, तिथं वाट करा ना या दोन द्वारपाळांना, ह्या इथं मध्ये वाट करा. त्या ठिकाणी परमात्मा आपल्या सर्व पुत्रांसह, पत्न्यांसह, सर्व परिवारासह एका ठिकाणी वास्तव्य करतोय. ते ठिकाण म्हणजे द्वारका नगरी. द्वारका नगरीमध्ये कन्हैया वास्तव्य करतोय श्रीकृष्ण परमात्मा, ज्याचा राज्य अभिषेक आता झालेला आहे. असा देव, असा परमात्मा त्या ठिकाणी राहत असताना, राज्य शासन चालवत असताना
हलू नका.
त्याच दर्शन घेण्यासाठी सुदामजी आता निघतायत आणि काय म्हण
मेरी द्वारिका नगरी
नगरी मेरी दूर बडी दूर नगरी, बडी दूर नगरी, बडी दूर नगरी, बडी दूर नगरी. भगवंतानं एका गाडीवाल्याचं रूप घ्यावं आणि सुदामजी त्या ठिकाणी चलताय. चलताना पायातून रक्त निघलेलं आहे. पाय दुखतात म्हणून पायाला चिंध्या बांधलेल्या आहे. हातातल्या काठीनं निष्ठावं आणि सुदामजी त्या ठिकाणी तोल सावरता सावरता राग दिशेने आपटावे. अशा असणाऱ्या प्रसंगामध्ये माझ्या कन्हैयाचं मुखारविंदातून नामस्मरण, कन्हैयाचं मुखारविंदातून नामस्मरण, हे कृष्ण, हे कृष्ण, हे कन्हैया भगवंत, असं असणार वर्णन परमात्म्याच्या नामस्मरण त्या ठिकाणी निघावं. आणि या परमात्म्यानं हाती सरशी उडी घालवली आज स्तंभ फोडी या असणाऱ्या न्यायाप्रमाणे शिट्टी मारते.
या न्यायाप्रमाणे भगवंताने यावं. एका बैलगाडीवाल्याचं रूप धारण केलं आणि बैलगाडीवाल्याचं रूप धारण करून मथुरा नगरीपर्यंत, गोकुळ द्वारका नगरीपर्यंत सुदामजीला आणून सोडलं. आणि याचं वर्णन करत असताना काय म्हणतात? हे चले श्याम सुंदर से मिलने सुदामा,
चले श्याम सुंदर से मिलने सुदामा,
चले श्याम सुंदर से मिलने सुदामा,
चले श्याम सुंदर से मिलने सुदामा.
हरे कृष्ण रामा, चले श्याम सुंदर से मिलने सुदामा,
चले श्याम सुंदर से मिलने सुदामा, चले श्याम सुंदर से मिलने सुदामा.
चले हरे कृष्ण रामा, चले श्याम सुंदर से मिलने सुदामा. ताली बजाओ सब लोग, ताली ताली वाजवा बाबा. चले श्याम सुंदर से मिलने सुदामा,
चले श्याम सुंदर से मिलने सुदामा.
अशा असणाऱ्या पद्धतीनं सुंदर से मिलने सुदामा.
चले
सर्वांनी टाळ्या वाजवा, वर हात करा.
चले श्याम सुंदर से मिलने सुदामा, चले श्याम सुंदर से मिलने सुदामा, चले श्याम सुंदर मिलने सुदामा.
चलते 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 गात चले हरे कृष्ण रामा, चले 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 श्याम सुंदर से मिलने सुदामा,
श्याम सुंदर से मिलने सुदामा, चले श्याम सुंदर से मिलने सुदामा, चले श्याम सुंदर से मिलने सुदामा.
असे असणारे सुदामजी त्या ठिकाणी द्वारका नगरीच्या द्वारावरती येऊन पोहोचले आणि एवढ्या हीन दीन असणाऱ्या अवस्थेमध्ये पाहिलं, अंगावरती पंचा नाही, धोतर असणार फाटलेलं आहे, मळकटलेल्या उपरण्यामध्ये काहीतरी गाठोड बांधून आणलेलं आहे. एवढं हीन दीन रूप. आणि त्या सुदामजीनं म्हणावं, या ठिकाणी माझा कृष्ण कुठं राहतो, माझा कृष्ण कुठे राहतो? त्यावेळेला यांनी सांगावं, कृष्ण कोण? तो गाई सांभाळणारा कृष्ण? त्यावेळेस सांगावं, नाही, या द्वारकेचा राजा, या द्वारका नगरीचा राजा, माझा लहानपणीचा मित्र, ज्याचं नाव कृष्ण आहे, कन्हैया आहे, असा द्वारकाधीश. त्यावेळेस त्यांनी म्हणायला सुरुवात केली, त्यांच्या रूपाकडे पाहिलं आणि द्वारपाल त्या ठिकाणी म्हणतात, काय म्हणतात द्वारपाल? री देखो देखो ये गरीबी, ये गरीबी का हाल, कृष्ण के दर पे विश्वास लेके आया है, मेरे बचपन का यार है मेरा श्याम, यही सोच करके आस करके आया हूँ, आस करके आया हूँ.
अरे द्वार पालो कन्हैया से कह दो, अरे द्वार पालो उस कन्हैया से कह दो, घर पे तुम्हारा
गरीब आ गया है दर पे सुदामा,
गरीब आ गया है.
अरे द्वार पालो कन्हैया से कह दो, अरे द्वार पालो कन्हैया से कह दो, दर पे सुदामा गरीब आ गया है, दर पे सुदामा गरीब आ गया है, दर पे सुदामा गरीब आ गया है.
गरीब आ गया है,
तुम्हारे महल के करीब आ गया है.
अरे द्वार पालो कन्हैया से कह दो, अरे द्वार पालो कन्हैया से कीनो। घर पे सुदामा गरीब आ गया है, घर पे सुदामा गरीब आ गया है, घर पे सुदामा गरीब आ गया है.
न सर पे है पगड़ी,
बता दो कन्हैया को नाम है सुदामा. बता दो कन्हैया को नाम है सुदामा. बता दो कन्हैया को नाम है सुदामा. न तन पे है जामा, बता दो कन्हैया को नाम है सुदामा. बता दो कन्हैया को नाम है सुदामा. बता दो कन्हैया को नाम है सुदामा.
या असणाऱ्या अवस्थेमध्ये सुदामदेवजी, दमन चालू ठेवा. या अवस्थेमध्ये सुदामदेवानं सुदामजीनं काय करावं? द्वारपालांना म्हणावं, अरे जा ना, जा, माझं वर्णन करून सांगा. त्यावेळेस त्या एका द्वारपालाला दया आली. निळ्या पॅन्टवाला द्वारपाल जो आहे तो त्या ठिकाणी सांगण्याकरता आला आणि राजाच्या म्हणजे कृष्ण कन्हैयाच्या समोर येऊन उभा राहिला. कृष्ण कन्हैयाला म्हणतो, दारात एक इसम आलाय, दारात एक इसम आलाय आणि तो तुमचं मित्र असल्याचं सांगतोय. त्याच्या अंगावरती नीट कपडे नाही, फाटक्या असणाऱ्या कपड्याचा आहे, मलिन असणाऱ्या कपड्यामध्ये त्यानं गाठोड बांधून कंबराला खवलेला आहे. न सर पे पगडी न तन पे जामा, त्याच्या डोक्यावरती टोपी नाही, शिखा शेंडी धारण केलेला असा असणारा. आणि त्यानं तुमचं नाव कन्हैयाला सांगा. कन्हैया बोलता होतो, कन्हैया म्हणतो, का रे काय नाव?
सांगितलं त्यानं. काय नाव सांगितलं त्यानं? आणि कन्हैयानं चोपदाराला विचारावं, काय नाव सांगितलं? आणि काय नाव सांगितलं असं विचारल्याबरोबर त्यानं सांगावं, बता दो कन्हैया को नाम है सुदामा, बता दो कन्हैया को
नाम है सुदामा.
सुदामा असं नाव ऐकलं, अंगावरचा पंचा पडतोय की डोक्याचा टोप याच्याकडे विचार केला नाही, पाहिलं नाही. कन्हैया असणारा पळत गेला, पळत पळत गेला आणि त्या ठिकाणी लगाया गले पे सुदामा को मोहन, हाताला धरलं आणि खुर्चीवर त्या ठिकाणी आपल्या राजसिंहासनावरती बसवण्यासाठी त्या परमात्म्यानं आपल्या राजसिंहासनावरती बसवण्यासाठी घेऊन आले. सुदामजी चालले होते, सुदामजी त्या ठिकाणी चालले होते. आता कृष्ण कन्हैया आसनावरती बसत नाही. सर्व राण्या असणाऱ्या आश्चर्यचकित झाल्या. कशा आश्चर्यचकित झाल्या? त्या काय म्हणतात? राण्या म्हणतात, राण्या म्हणतात, ये मेहमान कैसा अजीब आ गया है, मेहमान कैसा अजीब आ गया है,
मेहमान कैसा अजीब आ गया है.
बारक्या राणीला खबर नाही काय आणखी सुदामजी आलेले? हा, कृष्ण कन्हैयानं, अरे वा, बारक्या दोन होकले होते काय? चला असू द्या. श्रीकृष्ण परमात्म्यानं सुदामजीचा पाय आपल्या हातात घ्यावा. डोळ्यातल्या अश्रून, डोळ्यातल्या अश्रून सुदामदेवाच्या पायावरती पाणी अभिषेक केला, पाय धुतले
कॅमेरा वेगळाच आहे महाराजाचा, लगेच बुरकट बुरकट येत आहे बघ. किती चांगला भाव. पुन्हा महाराज म्हणते चांगला नाही.
आणि एक असणार अवक्षणाचं ताट एका राणीनं घेतलं.
झुम केलं नाही केलं तरी तसंच.
अवक्षणाचं ताट एका राणीनं, पाणी नाही, कुंकू हळद पंचपाळ त्याला म्हणतात ते, अवक्षणाचं ताट घेतलं आणि कन्हैयाच्या असणाऱ्या हातात आणून दिलं. मागचं ताट घ्या.
कन्हैयाच्या हातात ताट आलेला आहे. कन्हैया आता हळदी कुंकुम त्या ठिकाणी लावतोय. पाद्यपूजा झालेली आहे. आणि आता ज्या वेळेला गंध कंपाळावरती कन्हैयानं लावला ना माई बाप, त्यावेळेला तिथं त्यांच्या कंपाळावरती लिहिलेलं होतं सुदामजीच्या, काय? क्षय श्री. काय? क्षय श्री म्हणजे श्री म्हणजे लक्ष्मी, लक्ष्मीचा क्षय याच्या असणाऱ्या जीवनामध्ये होईल असं सुदाम देवाच्या चरित्रामध्ये प्रारब्धामध्ये लिहिलेलं होतं. कुंकू लावण्याच्या निमित्ताने ते शब्द असणारे अवक्षण करण्याच्या निमित्ताने भगवंतानं कंपाळावरचे शब्द असणारे बदलले. क्षयक श्री होत ना श्रीक्षय असं त्या, आणि श्री हे अक्षर राहू दिलं. आणि हे निमित्त करून परमात्म्यानं काय केलं? मुष्टीभर पोयासाठी गाव सोनियाचा दिला गा. आता माझ्याच्याने कथा सांगणं होणार, खूपच घसा बसलाय. उद्या कीर्तनाचं काय होईल तर हो, आता हा कन्हैया पाहून घेईल. हा चला, या ठिकाणी सुदामजी कन्हैयाकडं विचारपूस करतात, काय रे कन्हैया, लग्न झालं? लग्न झालं तुझं? त्यावेळेस कन्हैयानं खुणवायला सुरुवात केली, होय झालंय माझं लग्न. मग कुठे आमच्या वहिनी? त्यावेळेला सांगायला सुरुवात केलं, हिचं नाव रुक्मिणी आहे, ही सर्वात मोठी पत्नीचं नाव रुक्मिणी. त्यानंतर ही असणारी जामवंती, ही कालिंदी, ही सत्या, ही वृंदा, असं सांगायला सुरुवात केली. 8 जणीचा परिचय दिला. इथं किती आहेत? 3च आहेत का? असू द्या. हा, 8 जणीचा परिचय दिला. त्यावेळेस प्रत्येक असणाऱ्या पत्नीला भगवंतानं पाय पडायला सांगितलं आणि परमात्मा मात्र आता उभा राहिले आणि एक एक पत्नी पाय पडते. पहिली पाय पडती झाली. त्यानंतर सुदामजींना आशीर्वाद द्यायला खूप आनंद वाटायचा. सुदामजींनी वर हात केले आणि आशीर्वाद द्यायला सुरुवात केली. अष्टपुत्र सौभाग्यवती भव. किती किती मोठा आशीर्वाद दिला, अष्टपुत्र सौभाग्यवती भव. बरोबर. त्यानंतर सुदामजी जो आशीर्वाद कोणता देत होते? अष्टपुत्र सौभाग्यवती भव. आता तोच आशीर्वाद कमी केला. काय केला? अष्टपुत्र हे नाव काढून टाकलं. ते काय म्हणायचे? पुत्र सौभाग्यवती भव, पुत्रवती सौभाग्यवती भव, इथपर्यंत. त्यानंतर आशीर्वाद देऊन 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 किती राण्यांना आशीर्वाद दिला? 2000 राण्यांना आशीर्वाद दिला. त्याच्यानंतर जो आशीर्वाद अष्टपुत्र सौभाग्यवती भव असा होता तो आशीर्वाद परमात्म्यानं कसा दिला? तर तोच आशीर्वाद कोणी सुदामजींनी कसा दिला? अष्टपुत्र सौभाग्यवती. फक्त आता काय म्हणतात? सौभाग्यवती भव एवढंच म्हणतात. त्यानंतर बऱ्याचशा राण्या दर्शन घेऊन झाल्या, 5000 राण्या दर्शन घेऊन झाल्या. सुदामजींचे हातच अवघडले. अरे कन्हैया, अरे गावाला बोलावलंय का वहिनीला बोलावलंय मला कळाला. सगळ्या गावाला दर्शनासाठी बोलवलंय का फक्त वहिनींना बोलवलंय? 5000 राण्या लय झाले ना रे. ते म्हणला दम खाय, हे सगळं आपलंच खटलंय, गावातलं कोणीच नाही म्हणला, आपलंच खटलंय. मग त्यावेळेस सुदामजींनी शेवटी शेवटी बराच कंटाळा आला होता, तरी देखील कदरून कदरून आवडत घेतलं आणि प्रत्येक राणीला कसा आशीर्वाद द्यायचा? भव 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 असं करत करत कशा तरी किती काढल्या हो? 10,000 पर्यंत. मग 6,000 म्हणजे 16,000. यांनी काही पाप केलं? यांनी काहीच पाप नाही केलं. परंतु सुदामजींना त्या ठिकाणी आता उशीर होतोय, कथा सोडायची आपल्याला, त्याच्यामुळं काय झालं तर सुदामजी म्हणतात, ए कृष्णा इकडे, सर्वांना पाय पडत बसण्यापेक्षा माझ्या तू पाय पड, मी तुलाच एकदाचा आशीर्वाद देतो, अष्टपुत्र सौभाग्यवती भव. आणि असा आशीर्वाद प्राप्त झाला. पहा तुम्ही एकट्याच इथून काय घ्यायचं? पत्नीने केलेलं पुण्य पतीला प्राप्त होत नाही, पत्नीला मिळालेला आशीर्वाद पतीला प्राप्त होत नाही, पण पत्नीला मिळालेला आशीर्वाद पतीला प्राप्त होत नाही, परंतु पतीला मिळालेला आशीर्वाद पत्नीला मात्र अवश्य त्या ठिकाणी प्राप्त होतो. जसं तुम्ही कथा श्रवण करण्यासाठी आलात, तुम्हाला जे फल प्राप्त झालं यातलं अर्ध तुमच्या पतिदेवांना जाणार नाही, पण तुमचे पतिदेव जर इथं आले आणि त्यांनी जर कथा श्रवण केली तर त्यांचं अर्ध मात्र तुम्हाला भेटल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही या ठिकाणी उभा राहून का होईना, अर्धी वाट का होईना, तिकडं विक्षेप स्वयंपाक करत का होईना, कथा श्रवण केली ना, त्याचं जेवढं काही पुण्य लागणार आहे ना, त्यातलं अर्ध पुण्य तुमच्या पत्नीला प्राप्त होणार आहे. हा, हे याच्यातून या कथेतून शिकायचंय. गोपाल कृष्ण भगवान
की जय.
आणि आता सुदाम देवाला जरजरीत वस्त्र घालून 2-4 दिवस मुक्कामाला ठेवून घेतलं आणि पुन्हा जशास तसे वस्त्र दिले आणि सुदाम देवाला वाट लावलं. नुसतं वाट लावलं नाही, तर सोन्याची असणारी नगरी कोणती? सुदाम देवाची सोन्याची नगरी आहे. ती सोन्याची नगरी त्या ठिकाणी दिली. असं वर्णन या श्रीमद भागवत महापुराणाच्या कथेमध्ये आलेलं आहे.